आपण पाहताय News eighteen Lokmat. Balasaheb Thackeray यांची विचारधारा ही हिंदुत्वाची होती आणि आताची shivsena म्हणजे लाचारीची लाचारी आहे आणि अशा शब्दात भाजपचे नेते आणि केंद्रीय मंत्री narayanrane यांनी शिवसेनेवर कठोर शब्दात आसूड ओढले आणि खल्ला चढवला. बाळासाहेबांच्या सोबत मी एकोणचाळीस वर्ष काम केलंय. बाळासाहेबांची विचारधारा ही हिंदुत्वाची होती, पण आता शिवसेनेचे पक्षप्रमुख जर का काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांसोबत बैठका करत असतील तर हा लाचारीचाच एक भाग म्हणायला हवा, अशा शब्दात राणेंनी शिवसेनेवर आसूड ओढले.
विलंब झाला, आनंद वाटला त्या बैठकीबद्दल ऐकून. तुमच्या माध्यमातून मी एक तुम्हाला माहीत नाही, मी साहेबांसोबत एकोणचाळीस वर्ष संघटनेत काढली. साहेबांची विचारधारा हिंदुत्वाची होती. त्यांनी जे काय केलं ते हिंदुत्व आणि मराठी माणसासाठी केलं. त्यांनी कधी सलोखा आणि सत्तेच्या लोभापोटी हिंदुत्वाचा त्याग केला नाही, कधी त्याग केला नाही.
त्यामुळे थेट shivsena लाचार झाली असं म्हटलंय narayanrane यांनी आणि शिवसेनेवर प्रखर हल्लाबोल चढवलाय. अर्थात काल झालेल्या प्रकाराची सुद्धा त्याला पार्श्वभूमी आहे. काल narayanrane यांची Jan Ashirwad यात्रा जेव्हा मुंबईतून सुरू झाली त्यावेळेला जवळजवळ आठ ठिकाणी या यात्रेच्या विरोधात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. कोरोनाच्या संदर्भातल्या नियमांचं पालन केलेलं नाही म्हणून. एवढंच नाही तर narayanrane यांना बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाच्या इथे जाऊ देणार नाही अशा प्रकारची भूमिका सुद्धा उघडपणे शिवसेनेनं घेतली होती. पण narayanrane हे बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकापाशी गेले, त्यांनी नमस्कार केला आणि आज बाळासाहेब असायला हवे होते, त्यांचे आशीर्वाद हवे होते असं narayanrane यांनी म्हटलं. पण त्यानंतर जो काही प्रकार झाला त्याबद्दल सुद्धा narayanrane यांनी सुरुवातीला काही प्रतिक्रिया देणार म्हटलं नाही, पण नंतर मात्र या मुद्द्यावरून शिवसेनेवर जोरदार आसूड ओढले. तर काँग्रेसच्या प्रमुख नेत्यांसोबत प्रामुख्यानं सोनिया गांधी यांच्यासोबत जी उद्धव ठाकरे यांची बैठक होते त्यावरून मात्र narayanrane यांनी शिवसेनेवर लाचार आहे अशा प्रकारचा थेट आरोप केला आहे. छोटासा ब्रेक घेऊया. यासह सर्व प्रकारच्या ताज्या अपडेटसाठी news eighteen Lokmat dot com या आमच्या वेबसाईटला लॉग ऑन करा. फेसबुक, ट्विटरवर आम्हाला फॉलो करा, तसंच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.
कर्मचारी ही आग.